नमस्कार मित्रांनो, माझे नाव सनी खुडे आणि तुम्ही पाहत आहात technical Sunny Aarti Sunil Khude T S A S K YouTube channel. मित्रांनो, आजचा विषय की पिक्सल लॅबमध्ये यूट्यूब बॅनर कसा बनवणे. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला पिक्सल लॅबमध्ये जायचं आहे. ह्या ॲपमध्ये गेल्यानंतर मित्रांनो काय करायचं आहे मित्रांनो, आता हे जे वरती जे तीन डॉट आहेत त्याला क्लिक करायचं, इमेज साईजला क्लिक करायचं. इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता शेवट एकदम ट्विटर हेडर साईज लिहिली, त्याला क्लिक करायचं आणि ओके करायचं. ओके केल्यानंतर आता मी तुमच्यासमोर एक पटकन असा एक छोटा बॅनर मी बनवणार आहे. तर मित्रांनो, पहिले न्यू टेक्स्ट लिहिली इथं या बाजूला आपण घेऊ. आता आपण ह्याचं बॅकग्राऊंड जे तुम्हाला सांगतो ती पहिलं आपण व्हाईट करू, डिझाईन करायचं आपल्याला. तर कलरमध्ये गेलो, कलर घेतला, हे व्हाईट झाले. इथं क्लिक केल्यानंतर इथं एमध्ये गेल्यानंतर इथं एडिट टेक्स्टला जाऊन इथे माझ्या चॅनलचं मी नाव लिहितो T S A S K म्हणून. त्यानंतर मित्रांनो इथं असं साईज जर आपण ह्याची मोठी करू तर तिथं बाजूला इथं कलरमध्ये जाऊया, कलरमध्ये इथं ब्लॅक करूया. त्यानंतर मित्रांनो इथं मी बोल्ड करतो, तर I B A B फॉन्टमध्ये जाऊन आर्मस्लरला क्लिक करून अमरनाथला नाही आर्मस्लरला करून ओके करतो. हे बघा, अशा प्रकारे हा माझा हे झालं. त्यानंतर मी आता नवीन एक घेतो, माझ्या चॅनलचं इथं नाव टाकतो मित्रांनो, technical Sunny Aarti Sunil Khude T S A S K. त्यानंतर मित्रांनो इथे ह्याला मी जरा वाढवण्याचा प्रयत्न करतो, इथनं जरा कमी करायचा मित्रांनो प्रयत्न करतो आणि अशा प्रकारे मी इथं ठेवतो. त्यानंतर मित्रांनो याला आपण कलर देऊ, ब्लॅकच देऊ. त्यानंतर मित्रांनो एक अजून एक मी इथे एक डिझाईन करतो मित्रांनो, एक रेड कलर घेतो. तर इथं मी एक असं इथं येऊन तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे मला पाहिजे. तर मित्रांनो इथं हा जो त्रिकोण हा घेऊ आणि ह्याला मी कलर देतो रेड कलर. ओके. त्यानंतर मित्रांनो ह्याला आपण सिलेक्ट करू, ह्याला तुला तुम्हाला सांगतो आता ह्याला मी उलटा करायचा प्रयत्न करतो, असा असा ठेवतो आणि इथं अशा प्रकारे मी ह्याला जोडण्याचा प्रयत्न करतो असा. ओके, इथं बाजूला मी क्लिक करतो. त्यानंतर इथं मी इथं लोगो लावतो माझा. त्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता त्या प्रकारे मी लोगो घेतलेला आहे. आता याला मी कमी जास्त करायचा प्रयत्न करतो.
हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे मी इथं लावलेला आहे. आता हा मला सेव्ह करायचा. सेव्ह करायचं तर मित्रांनो वरती क्लिक करायचं, सेव्ह ॲज इमेजला क्लिक करायचं. त्यानंतर जे पी जीमध्ये जाऊन तिथं पी एन जी करायचं आहे आणि इथं तुम्हाला सांगतो अल्ट्रा करायचं. अल्ट्रा केल्यानंतर सेव्ह टू गॅलरीला क्लिक करायचं. अशा प्रकारे मित्रांनो आपला जो जो बॅनर आहे तो मित्रांनो तयार झालेला आहे. आता मी काय करतो मित्रांनो, आता इथं बाजूला पुन्हा इथं क्लिक करतो, तो इथं गोल गोल चिन्ह दिसतं तिथं, तिथं डिफॉल्टला क्लिक करतो. डिफॉल्टला क्लिक केलं तर तिथं ओके करतो. आता मित्रांनो लक्षात घ्या काय करायचं आपल्याला. हे जे न्यू टेक्स्ट लिहिले ना हे अजिबात खोडायचं नाही मित्रांनो. आपल्याला इथं तुम्हाला सांगतो बॅनर चिटकवायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं मित्रांनो, एमध्ये जायचं, त्यानंतर पहिले इथं क्लिक बाजूला करायचं, त्यानंतर इथं मधल्या बटनला क्लिक करायचं, इम्पोर्टला क्लिक. हां, तर मित्रांनो आपण जो बॅनर जो बनवला होता आता एवढ्यात तो घ्यायचा. इथं प्ल इथं मध्ये क्लिक करून इथं इम्पोर्टचा ऑप्शन आहे, इथं क्लिक करून इथं तो हा बघा मित्रांनो तो बॅनर आहे. तर बॅनरला असं करून अल्ट्रा का म्हणून मित्रांनो ठेवायचा. अल्ट्रा ठेवल्यानं इथं क्लिक करायचं मित्रांनो. अल्ट्रा का ठेवायचा, कारण त्यांना जे स त्याची साईज आहे म्हणजे क्लिअरिटी आहे ती खराब होत नाही मित्रांनो. अशा प्रकारे इथं मित्रांनो जोडायचा प्रयत्न करायचा. बघा एवढं इथं जोडायचा असा प्रयत्न करायचा. इथं बाजूला क्लिक करायचं. त्यानंतर मित्रांनो बॅकग्राऊंड तुम्हाला जर व्हाईट ठेवायचं असेल तर व्हाईट ठेवू शकता. मी तो व्हाईट करून टाकतो ॲज अ बॅकग्राऊंड. अशा प्रकारे मी व्हाईट बॅकग्राऊंड केलेले. वरती मित्रांनो क्लिक करायचं, सेव्ह ॲज इमेजमध्ये जायचं आहे. पुन्हा जे पी जी इथं क्लिक करून पी एन जी करायचे. त्यानंतर इथं डिफॉल्टमध्ये जाऊन अल्ट्रा करायचे, सेव्ह टू गॅलरीला क्लिक करायचे. आता मित्रांनो आपला हा बॅनर तयार झालेला आहे. आता यूट्यूबला कसं जोडायचं मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो यूट्यूब ॲपमध्ये जायचं आपल्याला. यूट्यूब ॲपमध्ये गेल्यानंतर इथं तुम्हाला सांगतो यूमध्ये जायचं. यूमध्ये गेल्यानंतर इथं आपलं वरती जी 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 technical sunny aarti जे म्हणजे आपल्या चॅनलचं नाव दिलं तिथं क्लिक करायचं. तिथं क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता पेन्सिलचं क्लिक आहे चिन्ह. ऑलरेडी मी पहिला बनवला होता, आता दुसरा बनवला आहे. तर इथं पेन्सिलला क्लिक करायचं. पेन्सिलला क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता कॅमेऱ्याचं वरती इथं ऑप्शन आहे, त्याला क्लिक करायचं. चूज फ्रॉम your फोटोजला क्लिक करायचं. आणि इथं मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा मी बॅनर आता तुमच्यासमोर बनवला आहे, त्याला आपण ॲड करायचं. ॲड केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्याला इथं घेऊन आपल्याला बरोबर लावायचं मित्रांनो. बरोबर ह्या ज्या चौकटातच मित्रांनो हे बसलं पाहिजे असं करून हे करायचं मित्रांनो. हे बघा अशा प्रकारे मी हे लावलेलं आहे. जरा थोडा मागं जरा थोडं करून लावायचं मित्रांनो. हे बघा आता अशा प्रकारे परफेक्ट झालेलं आहे मित्रांनो. सेव्हला क्लिक करायचे. आता तुमच्यासमोर बघा मित्रांनो हे सेव्ह झालेलं आहे.
हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे मी हे बॅनर मित्रांनो लावलेले. तर मी तुम्हाला बॅक घेऊन दाखवतो कशा प्रकारे मित्रांनो. हे बघा, अशा प्रकारे मित्रांनो हे बॅनर आपल्याला लावून झाले. जर मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटत असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण इथेच थांबूयात, भेटूयात अशाच नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.